नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत. आज आपण अ, बारामती लोकसभेचा रणसंग्राम या भागात बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार प्रियांका कोकरे यांच्याबरोबर आहोत. तसं पाहायला गेलं तर देशात सर्वात जास्त हाय व्होल्टेज निवडणूक ही बारामती लोकसभेची आत्ता आपण पाहिली जाते. यामध्ये आपल्याबरोबर आहेत बहुजन समाज पार्टीच्या उमेदवार प्रियंका कोकरे. यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या लोकसभेच्या विषयी काय त्यांचं विजन आहे किंवा त्या या क्षेत्रात का म्हणून आलेले आहेत. कमी वयात आपण लोकसभेला उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्याबद्दल काय आपण सांगता?
खरं तर वयाच्या आठव्या वर्षापासून मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीमाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, अण्णाभाऊ साठे, उमाजी नाईक या सर्वांच्या व्याख्यानाच्या माध्यमातून गेलेले आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये सुद्धा मी व्याख्यानाच्या माध्यमातून गावोगावी पोचले. त्यामुळे बारामतीकरांची आणि माझी कनेक्टिव्हिटी आजची नाहीये, तर ती लहानपणापासूनची आहे. लोक मला लहानपणापासून लहानाची मोठी झालेली बघतायत. आणि राजकारणात काय यायचं म्हटलं तर चळवळीचा बेस आहे. मी लहानपणापासून राजकारण बघत आली आहे, समाजकारण बघत आलेली आहे. आणि आज जो महाराष्ट्रात पॅटर्न वापरला जातोय घराणेशाहीचा, ठराविक घराण्यातच तिकीटे मिळाली जातात आणि यांच्या विरुद्ध सर्वसामान्य घरातील मुलगी म्हणून मी या इलेक्शनला उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. आणि ही इलेक्शन लढत असताना ज्यावेळेस B S P Bahujan Samaj party की जी राष्ट्रीय पार्टी आहे आणि त्यांच्या सुप्रीमो बहेनजी मायावती यांच्याकडून तिकीट ज्यावेळेस मिळतं त्यावेळेस लढण्याची प्रेरणा डबल होते आणि हत्तीचं नंबर एकचं बटन दाबून ही घराणेशाहीची उतरंड फोडून टाकण्याचं काम मतदार राजा शंभर टक्के करेल आणि बी एस पीला नंबर एकचं भरघोस मतदान देईल असं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
दोन्ही पवार फॅमिलीत फूट झालेली आहे आणि त्यामध्ये आपण आपला उमेदवारी दाखवलेला आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आणि
काय पहिली गोष्ट म्हणजे लोकांना दोन्ही पवार नको आहेत, कारण पिढ्यानपिढ्या या घराण्याची सत्ता लोकांना बघितली आहे. बारामतीकरांचा किती विकास झालाय का घराचा विकास झालाय हे सगळ्यांना माहिती आहे. थोरल्या पवार साहेबांची लढाई चालली आहे लेकीसाठी, धाकल्या पवार साहेबांची लढाई चालली आहे सुनेसाठी. त्यामुळे दोन्ही पवार काय बी एस पी ला काय फरक पडत नाही, आमची लढाई ही जिंकण्यासाठी आहे. त्यामुळे पवार एकत्र असले आणि पवार विरोध असले त्याच्याशी काय आम्हाला देणं घेणं नाही.
कसा प्रतिसाद वाटतोय? आपण आता बारामती लोकसभेचा पूर्ण मतदारसंघ जवळजवळ अ, पिंजून काढलेला आहे, आपल्याला कसा प्रतिसाद वाटतोय?
खरं तर गेल्या सहा ते सात महिन्यापासून आम्ही संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय आणि आज जिथं आपण मुलाखत घेतोय तो पुरंदर तालुका आणि पुरंदर तालुक्याचा सुद्धा मी चांगला दौरा केलेला आहे. राख असेल, तुमचं कोंडकेवाडी की जे डोंगरात गाव वसलेलं आहे, कोंडकेवाडी सारख्या ठिकाणी तर पिण्याच्या पाण्याचा मूलभूत गरज लोकांना मिळत नाही. आणि बारामती मतदारसंघ हा रोल मॉडेल असल्याचा जो डांगोरा पिटण्याचं काम इथल्या लोकप्रतिनिधी करत असतात, अजितदादा करत असतात, सगळी पवार फॅमिली करत असते. त्यांना एकदा जनतेला सांगावं पिण्याचं पाणी मिळत नाही म्हणजे किती भयानक अवस्था आहे बारामती मतदारसंघात. आणि त्यामुळं प्रत्येक मतदारसंघात असेल, दुष्काळी आपला आमचं मोरगाव, सुपा, मुर्टी, मोडवं, मोराळवाडी त्या ठिकाणी सुद्धा पाण्याची भयंकर परिस्थिती आहे. आज नाझरे धरणात पाणी नाहीये, लोकांना गाव सोडून जाण्याची वेळ आली आहे, तरुणांच्या हाताला रोजगार नाहीये. आणि अशा परिस्थितीत बी एस पी एक चांगल्या पद्धतीचं विजन पुढे घेऊन येईल जर मतदार राजानं मला मतरूपी आशीर्वाद दिला आणि निवडणुकीत जिंकून आणलं तर.
आपण स्टार प्रचारक होतात, मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा आपल्या वक्तृत्वाने आपण गाजवलेल्या आहेत, पण आता आपण स्वतःसाठी बोलतात, त्यावेळेस आत्ताच्या आणि त्यावेळेच्या फरकात काय काय फरक जाणवतो आपल्याला?
खरं तर आदरणीय जानकर साहेबांची स्टार प्रचारक म्हणून मी दोन हजार नऊला माढा लोकसभा मतदारसंघात काम केलं. त्यानंतर दोन हजार चौदाला सदाभाऊंची स्टार प्रचारक म्हणून काम केलं, गोपीचंद पडळकर साहेबांचे स्टार प्रचारक म्हणून काम केलं, रणजित दादांचे स्टार प्रचारक म्हणून काम केलं, उदयनराजे भोसलेंचे स्टार प्रचारक म्हणून काम केलं. आणि ह्यांचं सगळं साहेबांचे स्टार प्रचारक करता करता मी इतकी मोठी झाले, आज माझं वय वाढलं आणि मी कॅन्डिडेट म्हणून लोकांना सामोरे जाते, हा विश्वास बसत नाहीये. पण निश्चितच या गोष्टीचा मला फायदा झाला. लहानपणापासून लोकांची कनेक्टिव्हिटी, चळ चळवळ काय हे मला माहिती आहे. संघर्ष, ऊन, वारा, पाऊस, टू व्हीलर पासून मी प्रवास केलेला आहे, त्यामुळे हे काय अवघड नाहीये असं मला वाटतं.
अगदी लहान वयातच मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा गाजवणाऱ्या प्रियदर्शनी कोकरे या आता आज बारामती लोकसभेला स्वतःसाठी मतदान मागत आहेत. Someshwar reporter Vijay Lakade, Purandar.